जसं लिस्ट बघत होतो, ते 66-67 नंबरला एक कॅन्डिडेट होता. त्या कॅन्डिडेटचे अगदी 10वीचे मॅथमॅटिक्सचे मार्क 22 आहेत आणि 12वीचे 33 आहेत. आणि मग अशा विद्यार्थ्याला मॅथ्समध्ये 100 मार्क कसं काय मिळतात? मग आमच्या 27 वर्षाच्या इतिहासात तर आमच्याकडे असं कधीच झालं नाही.
आम्हाला असे असे वेगवेगळ्या काउन्सिलर लोकांचे कॉल येत आहे आणि ते COEP आणि VJTI इथं डायरेक्ट ऍडमिशन करून देत आहे 14 लाखामध्ये, 12 लाखामध्ये.
म्हणजे इकडे 100% ज्याला मिळणार आहे याच्यामध्ये पर्सेंटाईल, त्याला जेईई मध्ये फक्त 25%. हे कोणतं सूत्र आहे? हे तरी काही अगदी न समजण्याच्या पलीकडची गोष्ट आहे. कुठेतरी प्रायव्हेटमध्ये जाऊन 50-60 लाख रुपये खर्च करण्यापेक्षा जर 10-15 लाखामध्ये कोणीतरी मला सोप्या पद्धतीने हे सगळं करून देत असेल तर का नाही त्या वाटेला जायचं? पण तुम्ही अशा अशा पद्धतीचं सेंटर निवडा की तिथून तुम्हाला काही ना काहीतरी आम्ही सोय करून देऊ मार्कांची किंवा काय व्हॉटेव्हर. काही सेंटर्स मॅनेज झालेले असू शकतात, पण हे जे काही आहे हे वरच्या यंत्रणेचा जोपर्यंत आशीर्वाद असत नाही तोपर्यंत शक्यच नाही खरं तर.
MHT-CET ही राज्यात अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान विषयक अभ्यासक्रमांसाठीची एक महत्त्वाची प्रवेश परीक्षा मानली जाते. मात्र यावर्षी ही परीक्षा संशयाच्या आणि गोंधळाच्या गर्तेत सापडली आहे. जून महिन्यात या परीक्षेचे निकाल जाहीर झाले. त्याच्यानंतर जुलै महिन्यात एक 2,15,000 विद्यार्थ्यांची मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आली. मात्र ही मेरिट लिस्ट जाहीर केल्यानंतर त्यातल्या ज्या काही अनियमितता आहेत त्या काही शिक्षकांनी, काही पालकांनी समोर आणल्या. त्यात त्यांनी असं म्हटलं की यातले जे पहिले 216 विद्यार्थी आहे त्यातले किमान 30 विद्यार्थी असे आहेत ज्यांना 99.95 पेक्षा जास्त पर्सेंटाईल मार्क्स मिळालेले आहेत. मात्र त्याचवेळी त्यांना बाकी ज्या परीक्षा आहेत म्हणजे 12वीची बोर्डाची परीक्षा असेल किंवा JEE परीक्षा असेल, दुसरी प्रवेश परीक्षा जी आहे, तर त्याच्यामध्ये त्यांचे गुण अत्यंत कमी असल्याचं दिसून आलं. या सगळ्यामुळे CET परीक्षेतल्या या अनियमितता, या निकालातल्या अनियमितता, यातला पारदर्शकतेचा अभाव आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रवेश परीक्षा असू देत किंवा स्पर्धा परीक्षा असू देत, त्यामधल्या ह्या ज्या विसंगती आहेत त्याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण आता हा विषय नक्की काय आहे, हा गोंधळ नक्की काय होतोय हे जाणून घेणार आहोत.
असं आहे, यावर्षीची जी MHT-CET जी परीक्षा झाली ना, तर ती 8 दिवस चाललेली आणि 8 दिवसामध्ये वेगवेगळ्या सत्रामध्ये ती जी परीक्षा झाली तर त्या परीक्षांमध्ये 27 तारखेला जो पेपर झाला होता तर त्याच्यामध्ये मॅथ्समध्ये बऱ्यापैकी चुकीचे प्रश्न होते आणि ऑलमोस्ट 23 प्रश्न चुकीचे होते. तर त्याच्यामुळे तो स्लॉट जो आहे तो कॅन्सल केला आणि त्याच्यानंतर ती 5 मेला पुन्हा परीक्षा घेतल्या गेली.
त्याही परीक्षेमध्ये पुन्हा काही त्रुटी निघाल्या तर विद्यार्थ्यांना थेट त्याचे बोनस मार्क्स डिक्लेअर केले आणि त्यांना मग कोणत्याही प्रकारची त्याच्यावर पुन्हा क्वेरी रेज करायला चान्स दिलेला नाही. गुण त्याच्यामध्ये आहे आणि त्याचे मूलतः जे गुण आहेत दहावीतही नाही चांगले किंवा इकडे बारावीमध्ये सुद्धा नाही. काहींना तर जेईई मध्ये 25 पर्सेंटाईल मिळालेलं आहे, अशाला इकडे 100 पर्सेंटाईल मिळत आहे. आता याही पेक्षा जास्त जेव्हा शंका कधी येते तर असे विद्यार्थी जेव्हा असतात तेव्हा कोणता ना कोणता तरी क्लासवाला पुढे येतो, कोणती तरी शाळा पुढे येते की बाबा हा विद्यार्थी आमचा आहे आणि त्याला एवढे पर्सेंटाईल मिळालेले आहेत, तर त्याचं सेलिब्रेशन पण होत नाहीये.
आणि मग त्याच्यानंतर म्हणजे काही संशयास्पद, म्हणजे काही बऱ्याच पालकांनी आमच्याकडे ऑलरेडी तक्रारी केल्या होत्या की आम्हाला असे असे वेगवेगळ्या काउन्सिलर लोकांचे कॉल येत आहे आणि ते COEP आणि VJTI इथं डायरेक्ट ऍडमिशन करून देत आहे 14 लाखामध्ये, 12 लाखामध्ये. मुळात आपण ऍडमिशन प्रोसेस समजून घेतली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये COEP असेल, VJTI असेल आणि SPIT, PICT आणि वालचंद हे 5 नामांकित कॉलेजेस आहेत. आणि इथं मॅनेजमेंट कोटा नाहीये, म्हणजे आपण कुठेही अधिक पैसे भरून या ठिकाणी जाऊ शकत नाहीये. आणि या कॉलेजेसमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 99.5 अँड अबोव्ह किंवा 99 अँड अबोव्हच मार्क लागतात. त्याच्यानंतरचे जे कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसमध्ये मॅनेजमेंट कोटा आहे. आणि बऱ्याच ठिकाणी बऱ्याच पालकांना असे कॉल गेले की आम्ही तुमचं 100% ऍडमिशन VJTI, SPIT, COEP मध्ये करून देऊ.
निदान ऑफलाईन परीक्षांमध्ये तुम्हाला तुमची उत्तरपत्रिका काय आहे ती तुम्ही सोडवलेली जी होती तिचा अगदी त्याची कार्बन कॉपी किंवा नंतर तुम्हाला ते त्याचा मिलाप करायला तुम्हाला उपलब्ध आहे. याच्यामध्ये देखील ते होतं, परंतु रिअल टाइम मध्ये काय काय गोंधळ जे झालेले असतात त्या गोंधळाचं कुठंच अगदी त्याच्यामध्ये मोजमाप नसतं. त्याच्यामुळे या परीक्षा इतक्या जास्त व्हल्नरेबल झालेल्या आहे या सगळ्या गैरप्रकारांसाठी की आता विश्वासच शिल्लक राहत नाही की बाबा खरोखर हे असं आहे किंवा काय.
पुणे असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ असेल, रत्नागिरी असेल आणि महाड, अशा वेगवेगळ्या लोकेशनहून मुलांचे आणि विद्यार्थ्यांचे फोन येऊन गेले की त्यांचे बरेच असे मित्र होते की जे मागच्या 2 वर्षामध्ये क्लासमध्ये वेगवेगळ्या टेस्ट देत होते आणि त्या टेस्टमध्ये ते कधीही पहिल्या 20 मध्ये आले नाही किंवा त्यांना 12वीलाही चांगले मार्क नव्हते आणि अनपेक्षितपणे ती सगळी मुलं राज्याच्या जी मेरिट लिस्ट आहे CETची ऍडमिशनची, त्याच्यामध्ये पहिल्या 100 मध्ये, पहिल्या 500 मध्ये होते आणि हे अनअपेक्षित होतं. म्हणजे त्यांना ती असे त्यांचेच मित्र होते, ते सांगत होते की ती अशी मुलं आहेत की ज्यांना कॅपॅसिटर, इंडक्टर जे बेसिक बेसिक कॉन्सेप्ट आहेत, ज्या नॉर्मल ॲव्हरेज मुलांना येतात तेही येत नाहीयेत. परंतु या विद्यार्थ्याचं जे बॅकग्राऊंड आहे, आर्थिक बॅकग्राऊंड आहे, ते खूप खूप स्ट्रॉंग आहे.
हं.
आणि त्याच्याबरोबरच बऱ्याच पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी त्यांना आलेले कॉलच्या रेकॉर्डिंग्स त्यांना इंस्टाग्रामवरून जाहिराती पोस्ट करून त्यांना अट्रॅक्ट केलं होतं आणि त्यांना असं आश्वासन दिलं गेलं होतं की बाबा रे, 14 लाखामध्ये तुम्हाला आम्ही 99.99 पर्सेंटाईल आणून देऊ आणि तुम्हाला पैसे आत्ता द्यायचे नाहीयेत, तुम्ही पैसे तुमचा रिझल्ट आल्यानंतर, तुमचं ऍडमिशन झाल्यानंतर द्यायचे.
अच्छा. हं.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही परत मग त्या रिझल्टचा स्टडी करत गेलो आणि स्टडी करताना बऱ्याच अनकन्व्हेन्शनल गोष्टी आम्हाला ज्या होत्या ना, त्या बऱ्याच अनकन्व्हेन्शनल गोष्टी आम्हाला नजरेस आल्या.
हं.
सगळ्यात सरप्राइझिंग असं होतं की हे जे टॉपर्स होते, हे ज्या ठिकाणी शिकत होते त्या ठिकाणचे कॉलेजेस असतील किंवा कोचिंग असतील किंवा जे कुठले त्यांचे शिक्षक असतील, ते या विद्यार्थ्यांचे रिझल्ट सेलिब्रेट करत नव्हते. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांना, अशा जे संशयास्पद विद्यार्थी होते अशा विद्यार्थ्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला तर त्या विद्यार्थ्याशी संपर्क होऊ शकत नव्हता.
हं.
तो वर्षभर मुलगा इकडे तिकडे फिरायचा, आई वडील दोघंही त्याचे शिक्षक आहेत, नोकरीत आहेत, त्याच्यामुळे त्यांनी पैसा जमा करून पैसा दिला. मग असे जर पैसा देऊन लोक जर मध्ये घुसायले तर मग होतकरू विद्यार्थ्याचं होईल कसं मॅडम? होतकरू विद्यार्थ्यांनी काय करायचं? म्हणजे आज आम्ही काल पहिली अलॉटमेंट झाली मॅडम, आणि ते मुलं सीओईपी ला आता पहिल्या 5 मधले 3 मुलं सीओईपी ला आहेत आणि आम्ही हा ट्रॅक वर्षभर सोडणार नाहीत मॅडम. आता त्यांचा सीओईपीचा फर्स्ट इयरचा रिझल्ट आल्यानंतर सुद्धा आम्ही मीडियाला दाखवणार आहेत हे की बघा त्यांची क्वालिटी काय. जर क्वालिटी असेल तरच तिथेही चांगले मार्क घेतील ना ते, नाहीतर कसे घेतील? ते पुढे टिकूच शकत नाहीत ना.
आता यावेळेसची पहिल्या त्या म्हणजे पर्सेंटाईल जे आहेत 100 पर्सेंटाईल जे 8 जणांना जे दिसत आहेत, तर त्याच्यामधल्या फक्त दोघांनाच 90% वरती मार्क आहेत, बाकीच्यांना 80, 70, 77 अशा लेवलला. मग विचार करा की टॉपर्सला 80च्या खालीच मार्क आहेत, तर मग 80-80, 90-90 हजार विद्यार्थी 90% वरती जे मार्क्स मिळवत होते त्यांची गुणवत्ता योग्य नव्हती का? हा प्रश्न नक्कीच अगदी विचारण्यासारखा आहे. किंवा मग काहीतरी इथे गोंधळ झालेला आहे.
मागच्या आपण 10 वर्षाचा रिझल्ट जर बघितला काढून आणि तर त्यामध्ये जो दिसणारा ट्रेंड आहे आणि यावर्षी जो दिसणारा ट्रेंड आहे याच्यामध्ये खूप सारे मॅन्युप्युलेशन आहे. मग कदाचित हे मॅन्युप्युलेशन एक्झाम सेंटर लेवलला झालं असेल किंवा बऱ्याचदा असं होतं की याचं कॉन्ट्रॅक्ट हे खाजगी कंपनीला दिलेलं असतं आणि त्या ठिकाणी मॅन्युप्युलेशन होण्याचा खूप जास्त चान्स असतो आणि याची तुम्ही चौकशी करा.
राइट.
परंतु त्या ठिकाणी आणि पालकांनी पण, म्हणजे मला असं वाटतंय की कुठेतरी पालकांकडून पण एक 200 पेक्षा जास्त मेल CET sale असेल, चीफ मिनिस्टर ऑफिस असेल आणि आपलं उच्च शिक्षण मंत्री असतील त्यांना गेलेले आहेत. परंतु तिकडूनही कोणताही रिप्लाय आलेला नाही. फक्त मेल रिसीव्ह झाला असा रिप्लाय आला, परंतु त्याच्यावर काय कारवाई होणार आहे असाही रिप्लाय आला नाही. आणि मग त्या ठिकाणी त्यांनी की पालकांच्या तक्रारी नाहीये, म्हणजे सगळ्यात धक्कादायक बाब अशी होती की बऱ्याच पत्रकारांनी चेअरमॅन CET sale चेअरमॅनना याबाबत प्रश्न विचारला, तर त्यावेळेस त्यांनी सरळ खोटं बोलले की त्यांनी बोलले की आम्हाला पालकांच्या तक्रारी आल्या नाहीत. ट्विटरवर ज्या ठिकाणी त्यांनी माझा व्हिडिओ टाकला होता त्या ठिकाणी त्यांना 300 पेक्षा जास्त लोकांनी त्याच्यावर कमेंट केलेले आहेत, बऱ्याच लोकांनी मेलचे स्क्रीनशॉट टाकलेत आणि म्हणजे एक प्रकारे हे प्रकरण दडपण्याचा प्रकार दिसत होता.
CET सेलला गेलो, CET सेलला भेट दिली आणि तिथं आम्ही आयुक्तांना भेटण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण आम्हाला त्यांनी काही भेट दिली नाही पहिल्या दिवशी. मग आम्ही त्या दिवशी तिथंच मुक्काम केला मुंबईमध्येच. राहण्याची सोय नव्हती, आम्ही लॉज करून थांबलो आणि तिथेच थांबलो. दुसऱ्या दिवशी आम्ही हट्टच धरला की आम्हाला आयुक्तांना भेटायचंय. दुसऱ्या दिवशी आम्ही जवळपास 12 वाजता गेलो होतो, तर आमची त्यांची भेट 3:30 वाजता झाली. 3:30 3:45 वाजता ते भेटले आम्हाला. भरपूर चर्चा केली, परंतु त्या चर्चेमध्ये असं समाधानकारक उत्तर काही मिळालं नाही मॅडम. त्यांनी मला असं सांगितलं की बघा, असं त्यांच्या त्यांच्या मोबाईलवर काहीतरी पाहिलं, मला काही दाखवलं नाही, पण ते म्हणले बघा काही पोरं असे आहेत की ज्यांना JEE मध्ये मार्क 99 पर्सेंटाईल आहे, पण CET मध्ये 16 पर्सेंटाईलच मार्क आलेले आहेत. म्हणलं एक्सेप्शनल केसेसमध्ये होऊ शकतं. आमचाही मागच्या वर्षी एक विद्यार्थी असा होता म्हणलं की ज्याला, तो माझाच विद्यार्थी होता, त्याला काहीच येत नव्हतं, परंतु JEE मध्ये त्याला 96 पर्सेंटाईल मार्क मिळाले. पण हे कधी पॉसिबल आहे? तिथं प्रश्नांची संख्या खूप कमी असते JEE ला, कारण ती संख्या किती, फक्त 75 क्वेश्चन्स असतात आणि मग तिथे थोडीशी प्रोबॅबिलिटी वाढते मुलांची तुक्के लागण्याची. अंदाजे जरी दिलं तरी एखादा हजारात 10,000त एखादा विद्यार्थ्याचा असं होऊ शकतं, परंतु तुमच्या टॉप 200 मध्ये जर 40 मुलं असे दिसले तर काय म्हणायचं? 20% विद्यार्थी असे, म्हणजे हा नक्की काहीतरी घोळ आहे. त्याच्यामुळे मग आम्ही तुरंत निर्णय घेतला, लगेच निर्णय घेतला की आपल्याला हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करायचंय आणि ते पिटिशन आम्ही आज दाखल केलेलं आहे. मग बघू आता उच्च न्यायालयामध्ये काही ना काही आम्हाला न्याय मिळेल, विद्यार्थ्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे.
त्या ठिकाणी पण सरकारी वकिलांनी म्हणजे असं पक्ष ठेवला की जे लोक हे हा प्रश्न मांडतायत ते लोक काउन्सिलर आहेत किंवा कुठल्या तरी खाजगी संस्थाशी संबंधित आहेत, कुठल्या तरी खाजगी संस्थाशी संबंधित आहेत. मला असं वाटतं की हा मुद्दा पालकांनी ऑलरेडी मेल केलेला आहे सीईटी सेलला आणि त्याच्यावर आमची मागणी परत परीक्षा घ्या अशी नाहीच आहे. आमची फक्त मागणी अशी आहे की हे याचा चौकशी व्हावी आणि जे गरजू आणि हुशार विद्यार्थी आहेत त्यांना न्याय मिळावा.
पण ते सरासर खोटं बोलतायत. पालकांनी कमीत कमी 200 पालकांनी ईमेलवर तक्रार त्यांच्या वेबसाईटला पाठवलेली मॅडम, त्यांच्या ईमेलवर पाठवलेली तक्रार दिलेली. त्याच्यानंतर त्यांनी एक एक्सवर पोस्ट केली होती. आमच्या vivek doke सरांचा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला होता तेव्हा सीईटी सेलने एक्सवर त्यांनी स्वतः ती रिपोस्ट केली होती की हा कोणीतरी अननोन व्यक्ती आहे आणि तो असे काहीतरी चुकीच्या गोष्टी पसरवतोय, याच्यावर विश्वास ठेवू नको, असं त्यांनी पालकांना चॅलेंज केलं होतं.
खूप मेहनतीनं दिवस रात्र जागून या परीक्षेचा अभ्यास करत असता 1000 विद्यार्थ्यामागे एक मुलगा 99.9च्या वर जातो आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यावर म्हणजे त्या सगळ्या विद्यार्थ्यावर हा अन्याय आहे आणि त्याचा परिणाम म्हणूनच यावर्षी बरीच मुलं अशी आहेत की त्यांना असं वाटतं की बरीच मुलं या परीक्षेच्या स्ट्रेसमध्ये सुसाईड असतील किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी करतायत, तर त्याच्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये आणि इव्हन आम्ही शिक्षकांमध्ये एक अविश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचं कारण असं आहे की मुळात आज सर्व विद्यार्थ्यांना कम्प्युटर सायन्स या ब्रांचसाठी ऍडमिशन घ्यायचंय आणि या वर उल्लेख केलेल्या कॉलेजेसमध्ये खूप कमी जागा आहेत. म्हणजे अशी शंका आहे की जवळपास 15 ते 20% जागा या अशाच विद्यार्थ्यांनी बळकावलेल्या आहेत. मुळात आपल्याकडे ऑलरेडी रिझर्वेशन आहे, त्यातल्या 50% जागा आपण ऑलरेडी रिझर्व्ह कॅटेगरीला देतो. परत SEBC मराठाचं रिझर्वेशन आलेलं आहे. ओपनच्या विद्यार्थ्यांना जागा मुळात खूप कमी आहेत आणि त्याच्यामध्येही मग असे जर विद्यार्थी घुसले तर हुशार विद्यार्थ्यांना काय करायचं हाच सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण झाला. मग त्यांनी अभ्यास करायचा की नाही करायचा?
या प्रवेश परीक्षांसाठी इव्हॅल्युएशनची जी यंत्रणा आहे ती फारच उत्तम पाहिजे. पेपर हा एरर फ्रीच असायला पाहिजे. म्हणजे एकेका पेपरमध्ये 23-23 चुका समजा जर निघत असेल तर काय ते शिक्षकांनी तो पेपर काढला असेल, काय ते डीटीपी करणाऱ्यांनी ते डीटीपी केलं असेल आणि काय अपलोड करणाऱ्यांनी तो पेपर अपलोड केला असेल. म्हणजे आता तिथे चुका शोधायच्या तर कोणाच्या शोधायच्या? शेवटी मात्र ही यंत्रणेची चूक आहे आणि यंत्रणेचे जे कोणी अगदी प्रमुख लोक आहेत ती त्यांची जबाबदारी म्हणून त्यांनी ती स्वीकारली पाहिजे. असे प्रकार लक्षात आल्याबरोबर संबंधित जे कोणी आहेत त्यांना तातडीने कठोरात कठोर शासन जोपर्यंत होत नाही आणि संबंधित जे कोणी जबाबदार व्यक्ती आहेत त्यांच्या एकंदरीत पदावर म्हणा किंवा त्यांच्या एकंदरीत वेतनवाढीवर म्हणा किंवा काय, जिथं कुठं अगदी टाच आणल्या जात नाही तोपर्यंत असल्या गोष्टी चालतच राहणार आहे.
आता मुळात आपल्या जे सीईटी सेलनं वेळापत्रक दिलेलं आहे त्याच्यानुसार 13 तारखेपर्यंत cut off date of admission आहे, 13 सप्टेंबर पर्यंत, आणि 11 सप्टेंबर पर्यंत last date with full fee refund आहे. जे स्पॉट राऊंड म्हणतो आपण, अगेन्स्ट कॅप राऊंड आणि इन्स्टिट्यूट कोटा हे पुढच्या महिन्यातच आहे, म्हणजे सप्टेंबरमध्येच आहे. तर मागच्या वर्षी असं झालं होतं की बऱ्याच कॉलेजेसमध्ये अशा जागा तयार झाल्या होत्या आणि त्याच्यासाठी सीईटी सेलनं परत ऍडमिशन एक महिन्यानंतर रिओपन केलं होतं. तर आमची मागणी ही राहील की या प्रकरणाची चौकशी करावी, जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी, जे विद्यार्थी याच्यामध्ये आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांचे प्रवेश कॅन्सल करावे आणि त्या जागा जे मेरिटियस विद्यार्थी आहेत त्या मुलांना अगेन्स्ट कॅपमध्ये असतील किंवा इन्स्टिट्यूट कोट्यात उपलब्ध करून द्याव्या आणि अशा पद्धतीचे जे गैरप्रकार पुढच्या वर्षी होणार नाहीयेत त्याची काळजी घ्यावी. आमची एवढी सरळ, सोपी आणि साधी मागणी आहे.
हा प्रयत्न मात्र आमचा याच्यासाठी आहे की आत्तापासून जागरूक करणे पुढच्या बॅचेससाठी, की असं काहीतरी घडू शकतं, तुम्ही सावध राहा रे बाबा, तुम्ही स्वतःची तयारी करताना कुठेही कमी पडू नका. स्वतःला तपासून घेण्याच्या दृष्टिकोनातनं कुठं ना कुठंतरी म्हणजे अर्थात जो रिअलिस्टिक मॉक परीक्षा ज्या असतात, म्हणजे डीपर सारख्या खास करून अगदी म्हणजे जी राज्यामध्ये आज सर्वमान्य झालेली आहे. आणि म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो की ही डीपरची जी परीक्षा आहे ही आरसा आहे तयारीचा एक प्रकारे, तर विद्यार्थ्यांनी ती चुकवू नये खरं तर. आणि ज्यांनी ज्यांनी ती दिली त्यांना या असल्या घटनांच्या पासून लगेच लक्षात येतं की आपल्याला किती मिळणार होते मार्क्स आणि ते किती मिळतात आहेत आणि आपल्याला ते बरोबर मिळाले आहे की नाही, लगेच अगदी त्यांच्या लक्षात येतं.
प्रवेश परीक्षांमधल्या ह्या अनियमितता हा काही नवीन विषय राहिलेला नाही. आपण वेगवेगळ्या प्रवेश परीक्षांबाबत अशा प्रकारचे ह्या ज्या घटना आहेत त्या होताना बघतोय. त्यावर शिक्षक, विद्यार्थी वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या पद्धतीनं आवाज उठवायचा प्रयत्न करतायत. कधी आंदोलनं होत आहेत, कधी सामंजस्याने हे प्रश्न सोडवता येतील का बघता येतंय, तर कधी याबद्दल कायदेशीर मार्गसुद्धा निवडला जातोय. या सगळ्या बाबतीत सरकार आणि या ज्या सर्व प्रशासकीय यंत्रणा आहेत ज्या या परीक्षा घेतात त्या आता काय पावलं घेत आहेत आणि याच्यामध्ये काही बदल घडतोय का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा होता indie journal reportage. Indie journal या आमच्या चॅनलवर तुम्हाला अशा प्रकारचे वेगवेगळे रिपोर्ताजेस, मुलाखती, काही पॉडकास्ट हे सर्व बघता येईल. त्यामुळे हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या विषयावर तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पाहत रहा indie journal.